तर भावांनो, कसा होता एक्सपिरियन्स?
एकच नंबर.
हा, आली ना
एकदम मस्त.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
मजा? आली का नाही?
मजा आली एकदम.
नंबर तुम्ही असल्यावर टेन्शन आहे का?
आपण ओपेरा पार पालथा घातला आपण, हा?
तुम्ही असल्यावर टेन्शन आहे का?
पार कोपरा न कोपरा मग आम्ही मोजून आलो केवढा मोठा आहे तो, नाही का ओपेरा?
विषयच नाही. क्रूज बी भेटली, क्रूज चालताना भेटली.
क्रूजला पार वाटी लावून दिला आम्ही.
हा,
क्रूजला वाटी लावून तर थांबला होता.
वरड वरड वाटला, इंग्लंडचं वरड आलं होतं.
इंग्लंडचं वराड होतं ते, इंग्लंडचं वराड. आता ते पोचल्यावरच फोन करतात त्या. नमस्कार मंडळी, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आपल्याकडे आता दोन वाघ महाराष्ट्रामधून, नाशिकमधून
हो.
हो, डायरेक्ट वाघा.
आलेले आहेत. <laughs> तर दोन भावांचं ऑस्ट्रेलियामध्ये आगमन झालेलं आहे. त्यांचा आज पहिलाच दिवस आहे आणि डायरेक्ट ओपेरा हाऊसवर आणलंय. तर तर दोघं खूप लकी आहेत की पहिल्याच दिवशी त्यांना ओपेरावर घेऊन आलेलो आहे आपण.
हे फक्त योगेश भाऊमुळं होऊ शकलं, बाकी काही नाही.
बर, तर भावांनो, welcome to Sydney.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
च्या पुढच्या वाटचालीस तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
एकच नंबर.
तर तुम्ही पण नवीन पोरं आल्यावर तुम्ही असं ओपेरावर घेऊन येत जा त्यांना, काय?
हा,
बरोबर बरोबर नाही, तुमचं मार्गदर्शन असंच राहू द्या.
तुमच्या मार्गदर्शनाखाली लाईक करा.
धन्यवाद, धन्यवाद. तर गाईज, आपण आज ओपेरावर आलेलो आहे, तर आपण आज ओपेरा एक्सप्लोअर करणार आहोत. एक्सप्लोअर काय, आपण दोन तीन याची व्हिडिओ काढलेलीच आहे. तर आपण फक्त आज बघणार आहोत की आजचा माहोल कसा आहे. तर आज भरपूर सारी पब्लिक होती, पण आमच्या व्हिडिओच्या नादात सगळी गायब झाली.
नीचे और ना.
दिख रहा है क्या मोबाइल? मोबाइल पे कॉल करो ना, एक बार कॉल करो.
कॉल करो, कॉल करो.
हाँ, तो पता तो चले उसकी लोकेशन क्या है, कौन से साइड पे बज रहा है वो.
याच्या खाली आहे बेसमेंट.
याच्या खाली बेसमेंट आहे ना, पण ते म्हणताय की इथंच पडलंय असं. ते पायऱ्यांचे जे आहे ना, ते बारीक होल आहेत ना तिथं पायऱ्यांच्या खाली, त्याच्यातून गेलंय.
अंदर गया.
इसका वो नीचे से मैंने देखा, वो डब्बे डब्बे जैसा वो। हाँ।
किसका था?
ओ शिट. हे लोक नेपाळवरून आलेले आहेत ॲज अ टुरिस्ट, पण त्यांचा मोबाईल पडलाय. ओपेरा हाऊसची हिस्ट्री अशी आहे मित्रांनो, चार पाच लोकांनी जगावेगळं विचार करायचं ठरवलं आणि त्यांनी हे मास्टरपीस बनवून रेडी केलं होतं. त्या ब्रेव लोकांमुळेच आता हे वर्ल्ड हेरिटेजच्या साईटवर लिस्टेड आहे मित्र. वर बॅरिगेट्स लावलेले आहेत मंडळी, तर आपल्याला जायला अलाव नाही आहे, कारण जे शो आता ऑर्गनाईज केलेलं आहे ना, तर त्याचे तिकीट सकाळीच सोल्ड आउट झालेले होते.
तुम्ही कुठले प्रॉपर?
नागपूरमध्ये कुठं?
मानेवाडा.
मानेवाडा. आपण नाशिकचा आहे, तो पण नाशिकचा आहे. त्याचं नाव गोकुळ आहे, याचं नाव प्रथमेश. हे आत्ताच आले दोघं. हा बरोबर. भावांना आपल्याला दोन महाराष्ट्रीयन भेटलेले आहे इथं. तुझं नाव काय म्हटलं? मिहीर. मिहीर. आणि तुझं नाव काय? केतन. तर हे दोघं पण नागपूरचेच आहे. तर आपले लोक भेटल्यावर बरं वाटतं नाही का?
जय महाराष्ट्र.
आम्ही युट्यूब साठी व्हिडिओ बनवत होतो.
अच्छा महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. sydney येऊन ओपेरा हाऊसला येऊन कसं वाटतंय?
एकच नंबर, एक नंबर, जब्बर.
आवडलं की सिटी चांगली आहे ना? काय टेन्शन नाही.
पैसा वसूल.
पैसा वसूल आहे का? अरे तू तर तिकीट बी नाही काढलं अजून.
नाही, जे जेव जेवढे लावले तेवढे.
वर जायला तिकीट आहे, तुला तिकीट <laughs> घरच्यांना लावलेले वसूल आहे का?
हा.
बघा पोरांना, तुम्ही त्याच्यामुळे प्रथमेशकडे पाहून मोटिवेट होऊन लगेच उद्या ऑस्ट्रेलिया नका येऊ.
फाईल टाक.
<laughs> उद्याच फाईल टाकतील नाही तर
ते नको टाकू बरं का भाई एवढं.
पोरं लगेच फाईल टाकतील ऑस्ट्रेलियासाठी. darling harbour bridge बघू शकता गाईस तुम्ही. बाई नेक्स्ट लेवल व्ह्यू आहे नाही का? इसका तो बस अपना ही एक ऑरा आहे. darling harbour bridge च्या अगदी शेजारी पी अँड ओ ची क्रूज उभी आहे आणि ही क्रूज नुकतीच आत्ताच एक दहा मिनिटापूर्वी इंग्लंडवरून आलेली आहे. तर हिच्यात सगळं इंग्लंडचं वराड भरून आलेलं आहे. आता हे थोडा वेळ इथं फिरतील आणि त्याच्यानंतर हा स्पॉट पाहिल्यानंतर ही फेरी परत जाईल. आमचा एक शूटर इथं बघा काय करतोय. काय चाललं काय तुझं? हा तुला कसं वाटतं इथं?
नाही भाई, एकदम एकदम मस्त वाटतंय. योगेश भा योगेश भाऊंमुळे आज आम्ही एकदम मेन सिटीच्या मेन प्लेसमध्ये आलोय.
आवडली का sydney? आवडली का? हा हा बर, अजून
काय वर्ड संपलंय.
वर्ड संपले?
खतरनाक खतरनाक सिटी आहे. प्लेस तर एकदम बघण्यासारखी आहे.
अच्छा बर, पहिला दिवस आहे म्हणून बोलक्या फुटत नाही का अजून?
आवर्जून बघायला या सर्वांनी. नाही नाही, हा बोलके फुटत नाही अजून, फुटायला वेळ लागेल.
अजून वेळ लागेल का? थोडं रुळायला वेळ लागेल.
रुळायला खूप जास्त वेळ लागेल.
बर, नाशिकची आठवण येते का?
पण योगेश भाऊ सोबत योगेश भाऊ सोबत असल्यामुळे मला असं वाटत नाही की जास्त वेळ लागेल.
बर.
नाशिकची आठवण आता योगेश भाऊ सोबत असल्यावर नाशिकच सोबत आहे, नाशिकची आठवण येत नाही.
तर गाईज आपण आता चाललोय खाली. आपण इथं वर होतो, ओपेरा हाऊसवरून आपण समोरचा व्ह्यू घेतला होता. तर आपण समुद्राच्या एकदम तटावर जाणार आहेत नाही का? काठावर जायचं का तटावर जायचं?
काठावर.
काठावर जायचं का? बरं काठावर जाऊ चल. हा हा उडी नको घेऊ बरं का.
उडी नको.
नाही नाही,
हा नाही तर म्हणशील आपलं नाशिकचं रामकुंड आहे.
मार मार.
<laughs> रामकुंड म्हणून देशील उडी मारून नाही का?
हम्म.
ओपेरा हाऊसच्या सी फ्रंटला बरेचसे हॉटेल्स आहेत, रेस्टॉरंट्स आहेत. इव्हिनिंगला भरपूर सारा क्राऊड पार्टीज वगैरे साठी येत असतो इथे आणि खूप चांगलं लोकेशन असल्यामुळे आणि एक अट्रॅक्टिव्ह टुरिस्ट पॉईंट असल्यामुळे बरीचशी पब्लिक हा स्पॉट प्रेफर करते ड्रिंक्ससाठी किंवा जेवण करण्यासाठी. ओपेरा बारचा मेन्यू कार्ड आहे बरं का भावांनो. आहे सगळे स्नॅक्स वगैरे, सी फूड, सॅलड वगैरे सगळं आहे. जनता बघू शकता तुम्ही किती बसलेली इथं. इथं बऱ्याचशा जागेंवर लाऊड म्युझिक चालू होतं, त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागतोय.
मित्रांनो, तुम्हाला जर का व्हिडिओ आवडली असेल तर काय करायचं असतं माहिती ना?
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.